नावाच नेतृत्व आणि मी भारतीय जनता पक्षाचा एक सामान्य कार्यकर्त्या इतिहासा उघडल पाठीमाग बघितलं तर वडील शेतकरी एक वैशनिक दुकानदार आणि दुकान एका वैशनिक दुकानदाराचा पोहडा एका शेतकऱ्याचा मुलगा ज्याला शेतकऱ्याचं दुःख माहिती आहे माई माऊलीचं दुःख माहिती आहे इथल्या अडचणी माहिती आहे एक दिवस दोन दिवस शेताला लाईट नसली वीज बंद पडली डीपी झाला तर शेतकऱ्याच्या वेदना माहिती आहे जेवढा माणूस स्वतःच्या मुलावर प्रेम करतो तेवढाच तो आपल्या शेतातल्या पिकावर प्रेम करणारा आमचा शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांची दुःख मला माहिती आहे त्यांच्या माऊनी या ठिकाणी बसलेल्या आहेत त्यांचा पाण्याबद्दलचा अडचण त्यांच्या प्रश्नाबद्दलचा अडचण या सगळ्या गोष्टीचे जाणीव असणारा कार्यकर्ता म्हणून जयकुमार जो आहे तुमच्या आहे सोन्याचा चमचा कधी मला मिळालाच नाही पण पाया घालायला चप्पल सोळाव्या वर्षामध्ये मिळाली होती या परिस्थितीत इथंपर्यंत आलोय आणि संघर्ष जयकुमार आपण सगळ्यांनी बघितला आहे महाराज तुम्ही म्हटला की अनेक संकट आमच्या जयाभावावर येतात आणि आम्हाला वेदना होतात पण एक लक्षात घ्या संकटाचा सामना केल्याशिवाय आणि टाक्याचा घाव सोसल्याशिवाय देवपण येतच नाही हा देव प्रकरणाचा सामना सा करून तयार झालेला आहे त्यामुळे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्या लोकांनी कितीही प्रयत्न केले कितीही अडचणी निर्माण केल्या तरी सुद्धा जयकुमार घरे थांबणार नाही कारण माझ्या माग माझ्या मुलींचा आशीर्वाद आहे माझ्या माग जनतेचा आशीर्वाद आहे माझ्या माग देवाचा आशीर्वाद आहे माझ्या माग माझी पार्टी भारतीय जनता पक्षाचा ताकद आहे ही गोष्ट सहज होणार हे काय जेव्हा कुस्तीतला पैलवान आपल्याला कसाच ऐकत नाही जेव्हा मैदानात तेवढं आपण त्याच्याशी लढाईच करू शकत नाही मग तेव्हा करता तरी तेव्हा कुठला तरी डोळ्यात माती टाकायचा प्रयत्न करतो किंवा कुठं चावायचा प्रयत्न करतो अगदीच काय जमलं नाही आणि गरी म्हणून सांगतात मग आमच्या मायमावलीला मध्ये घालून अडचण निर्माण करायचा प्रयत्न करतात आणि तुमच्या दमाय याला या ना मैदानात सगळं कडे जमले इकडं सुरुवात केली ना असं कोण ग्राउंड आलंय सगळं कडे जमलं पण हे काय थांबलं नाही कारण हे या मातीतलं आहे याला मातीचं सुख दुःख लोकांचं सुख दुःख माहिती आहे आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचा मंगळा आहे अशा सहज हा करणार नाही आणि सहज थांबणार नाही बिलकुल चिंता करू नका आणि माझी काळजी करू नका मला तुमची काळजी वाटते मला काळजी तुमची आहे ज्या जबाबदारीनं मला माझ्या पक्षानं माझ्या नेतृत्वाने या राज्याचा मंत्री म्हणून काम करायची संधी दिलेली आहे त्या जबाबदारीचं ओझं माझ्यावर आहे जी जबाबदारी सोलापूर जिल्ह्याची फडणवीसच्या नगरीची जबाबदारी सिद्धेश्वराच्या नगरीची जबाबदारी माझ्यावर टाकली ती जबाबदारी पेरण्याची जबाबदारी माझ्यावर आहे आणि म्हणून आपल्याला सांगतो की जी जबाबदारी माझ्यावर आहे ती जबाबदारी इमान निर्माण पार पाडणार आणि जे उद्दिष्ट ठेवून ज्या कारणासाठी माझ्या पक्षाने मला या ठिकाणी पालकमंत्री म्हणून पाठवलेला आहे ते उद्दिष्ट पूर्ण केल्याशिवाय पक्षाचा माझ्यावर विश्वास आहे पक्षाने जबाबदारी दिलेली आहे तेव्हा मी तुम्हाला महाराज सगळ्या नेते म्हणायला सांगतो बिलकुल चिंता करायची शिंदे पालकमंत्री आहे ग्राम विकास मंत्री आहे मोठा मोठा नेता आहे चार वेळा आमदार झालाय मी त्याला फ्यूज बसवायला कशी सांगू अजिबात फ्यूज बसवायचे असतील तरी मी तयार आहे नाही फ्यूज काढायचे असली तरी मी तयार काळजी करू नका पण माझ्या सामान्य शेतकरी बांधवाच्या माय माऊनीच्या मध्ये मी सगळी ताकद प्रश्ना करून आपल्याला विकासाचं काम उभं करायचं मी कुणाची जिळवायला आलो नाही ना मी सामान्य माणसाची सेवा करायला आलो सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून आपल्याला काम करायचंय पुन्हा एकदा माझ्या मित्राला रामबावला अवदार झालेला मला बघायचं सगळेच आमचे बापू सगळे आम्ही लोकसभेला प्रचंड ताकदीने काम केलं आणि मी बघितलं मला कधीच फरक वाटत नाही माझ्या लोकांना माझ्या मतदारसंघातून माणसिक कधी फरक वाटत जेवढं प्रेम माणसंही माझ्यावर करतात मान जास्तीचा प्रेम करतात मंत्री झाल्यावर मी स्वागत केलंय ना ज्या पद्धतीचं स्वागत मंत्री झाल्यावर तुम्ही केलंय ना एवढं उर्ज माझ्यावर टाकले तुम्ही त्या ओढ तर मला कसं फेर पडायचं माहिती नाही तर मी खात्रीने सांगतो की मी तुमचा विश्वास शांत केल्याशिवाय सामान्य माणसाची सेवा जिथं अडसण येईल जिथं अडसण येईल ना तिथं जय कुमार करी करू नका हाय रामबाब मला पडणार नाही मला माहिती आहे जिथं मिळणं तिथं आहेच अगदी जिथं प्रॉब्लेम आहे तिथं मी आहे बा, बाकीची बाकीचे त्याची खास चिंता करू नका त्याला हे सक्षम आहे सक्षम आहे सहज राहिलं नाही सहज रुपये नाही त्यामुळं आपण बाकीची चिंता करू नका नाही सांगितलं आजही सांगतोय वेळ आली गेले मी कुणाच्या वाटेत आहोत आपला भांडा क्लिअर आहे हम किशी के वास्तव्य जाते नाही जो आपल्या रास्ते में आता उसको माझी विनंती समोर आपण राजकारण करू आपण राजकारण करू टीका ठिका बाकी सगळं करू पण विकास कामात करू लोकांची सेवा करताना लोकांच्या कामात अडचणी आल्यासो नातेपुत्या ठराव मिळत नाही तो कायदा बघू काळजी करू <laughs> नये काम नाही ठरू